बनसोडे, रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी अध्यक्ष रामभाऊ डांबाळे, जनसामान्य पार्टी रामभाऊ वाघमोरे राष्ट्रीय अध्यक्ष, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ सेवाभावी संस्था दौंड प्रवीण जगदाळे, भारतीय मुस्लिम ओबीसी संघटना महाराष्ट्र राज्य आणि मदनजी कोटोळे आणि संमदासी या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. यानंतर पूर्वा बाबींना विनंती करतो की आपलं थोडक्यामध्ये मनोगत व्यक्त करावं.
आपण सर्व देवतांना त्रिवार वंदन करून साहेबांच्या विचारधारेला धरून माननीय व्यासपीठ आणि संपूर्ण दौंड विधानसभेचे मतदारसंघ एकच सांगेन की जर बदल हवा आहे तर अप्पाशिवाय पर्याय नाही. हा माझा पहि अजून थोडं जोरात. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. बदल घडवून आणायचाच आहे आणि तो आणण्यासाठी अप्पाशिवाय आपल्याला पर्याय नाही, हेच सांगते. आणि पूर्ण दौंड मतदारसंघाला अभिवादन करून एक सांगते की सर्वांनी एकजुटीने येऊन मतदान करावे. तीन नंबरचं बटन तीन, आज आतापर्यंत सर्वांनी सांगितले की तीन काय काय आहे, परत मी सांगत नाही, फक्त तीन. धन्यवाद.
धन्यवाद पूर्वाताई. यानंतर शिवसेनेचे शहर प्रमुख आनंदजी पळसे.